नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वाईट लोक जर बोलून सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत होऊच दिलं नसतं. आपल्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण आपण जसे आयुष्य जगत आहोत ते एखाद्या दुसऱ्याचं स्वप्न देखील असू शकतं. त्यामुळे आहे त्यामध्ये समाधान मानायला शिका. आपल्यामध्ये सहनशक्ती असली पाहिजे. कोणी काही बोललं तरी देखील तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असू द्या, परंतु ते ऊन मात्र समुद्र आटवू शकत नाही. तुमच्यामध्ये जर संयम असेल तर कोणाच्या बोलण्याचा तुमच्यावर काहीच फरक पडत नाही. आपल्या आयुष्यातील चिंता, टेन्शन दूर करण्याचा फक्त एकच उपाय आहे. स्वतःला एवढंच सांगा, खड्ड्यात गेली दुनिया, मला जे काही करायचे ते मी माझ्या स्वतःच्या मनाने करणार आहे. लोकांचं काहीही देणं घेणं नाही. तुमचं स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर स्वप्न झोपून पूर्ण होत नाही, त्यासाठी जागावं लागतं. उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं ते स्वप्न असतं. म्हणून स्वप्न पूर्ण करण्यासाठी समजूतदारपणा नाही तर देहानं वेडं बनलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या आनंदाविषयी विचार करतो, दुसऱ्याची कदर करतो, तोच माणूस आयुष्यामध्ये एकटा राहतो. एखादी व्यक्ती कधीच त्याच्या आयुष्यातील दुःख कोणाला सांगत नाही. याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काहीच दुःख नाही. दुःख लपवण्याचं त्याचं एक कारण असतं, त्याला माहीत असतं. या जगाला आपलं दुःख सांगून काही उपयोग होणार नाही. आपलं दुःख कमी तर होणार नाही, मात्र हे लोक आपलं दुःख मात्र नक्की वाढवतील. कोणाची कदर करायची असेल तर तो व्यक्ती जिवंत असतानाच करा. मेल्यानंतर तर परकी लोक देखील रडतात. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ माणसाला कधीच यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा केलेला योग्य वापर माणसाला जीवनामध्ये सफलता मिळवून देतो. तुमचा परिपूर्ण वेळ तुम्ही स्वतःला चांगलं बनवण्यामध्येच घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही पैशाने बनतात. देवासमोर जोडलेले हात आणि केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. उशीर का होईना पण देव सगळ्यांची प्रार्थना ऐकतो. फक्त देवावर विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात जर आज दुःख असेल तर चिंता करू नका, धीर धरा. चांगली वेळ देखील नक्की येईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी ती हवा दिशा बदलते, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात सुख आणि दुःख हे येतच राहतं. देव अशा लोकांचं पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण देव आपल्याला जे पाहिजे ते देत नाही, आपल्यासाठी जे भलं आहे ते मात्र देव देत असतो. जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याचं चांगलं करते त्या व्यक्तीलाच मात्र नेहमी अडचणीचा सामना करावा लागतो. आपल्याला जे पाहिजे तेच होतं. फक्त प्रार्थना शब्दामध्ये नाही तर मनापासून केली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात ना त्यांचा कधीच तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत की त्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. नेहमी धीर धरा, कधीही निराश होऊ नका. ज्याने तुमचं नशीब लिहिलेलं आहे तो सगळ्यात मोठा लेखक आहे. ज्यानं चोच दिली आहे तो चारा देखील देतो, यावर विश्वास ठेवा. शिक्षण आपण कुठूनही घेऊ शकतो, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. आपल्यावर संस्कार कुटुंबात राहिल्यावरच घडतात. तुम्हाला कोणाचं कौतुक करायचं नसेल तर करू नका, परंतु दुसऱ्याचा अपमान मात्र विचार करूनच करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यावर आपल्याला व्याजासकट परत मिळते. पैसा खूप कमवा, पण पैशाची कधी घमेंड करू नका, कारण पैसा जोपर्यंत तुमच्यापर्यंत आहे तोपर्यंत तुमच्याबरोबर राहील, कमीपणा येऊ देणार नाही. पण तुम्ही वर जाताना पैसे घेऊन जाणार नाही. तुम्ही तुमच्या भूतकाळात केलेल्या चुका सुधारू शकत नाही किंवा भूतकाळ बदलू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ मात्र नक्कीच चांगला बनवू शकता. जर आज तुम्ही पैसा वाचवायला शिकला, पैशाची बचत करायला शिकला, तर उद्या हाच पैसा तुम्हाला तुमच्या संकटाच्या काळात वाचवेल, तुम्हाला मदत करेल. आयुष्यामध्ये नेहमी सुखी आणि आनंदी राहायचं असेल तर या चार गोष्टी आजपासूनच सोडून द्या. सगळ्यांना खुश करणं, भूतकाळात जगणं, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं. पारख केली तर कुणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कुणीच परखं नाही. आपली पाठ नेहमी मजबूत ठेवा, कारण धोका आणि शाबासकी फक्त पाठीवरच मिळते. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. जगाची रीतच निराळी आहे. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते, तेव्हा प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक आपल्याला धोका देऊन जातात आणि हे मात्र आपल्याला कळतही नाही. अशाच सकारात्मक विचारांसोबत आपण दररोज भेटत असतो, तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.